नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, baramati live. Baramati live मध्ये आपलं स्वागत आहे. मी चिंचवड पिंपरी या ठिकाणी आहे. चिंचवड पिंपरी या ठिकाणी अंजली जंगम या मॅडमनी जो कार्यक्रम ठेवला होता फॅशन शो, याबद्दल आपण स्वतः त्या उपस्थित आहे इथे आणि त्यांनी जो कार्यक्रमाचं जो अ, हे केलंय म्हणजे आ- आयोजन केलंय, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मॅडम, तुमच्या कार्यक्रमाची चर्चा खूप ठिकाणी झाली, मी अ, बघितलंच, कारण की तुमचे जे अ, कार्यक्रमाला उपस्थित होते त्या लोकांनी तुमचं खूप म्हणजे खूप कौतुक केलं. ह्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता मॅडम? हा कार्यक्रम कसला होता, काय सांगू शकता याबद्दल तुम्ही?
Thank you so much. मी एकउमंग foundation S N A group company आणि S N A trends events and प्रोडक्शनची owner and founder. माझा हा फ फाउंडेशनच्या अंतर्गतचे प्रोग्राम मी सोशल कॉज म्हणून ठेवत असते. Walk for cause, fashion walk ठेवते, अवॉर्ड सेरेमनी आणि मेकअप आर्टिस्ट स्पेशल वॉक असा पद्धतीने ठेवला होता. आज मातृत्व पण दिन पण आहे, त्यानिमित्ताने सगळ्या लेडीजना आपण फेलिसिट केलं आहे, त्यांना एक प्लॅटफॉर्म दिला आहे, त्यांना एक अ, उत्कृष्ट त्यांचं टॅलेंट त्यांना सादर करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म आपण इथे अ, सादर केला होता. त्यामुळे खूप लोकांचा छान प्रतिसाद मिळाला. सगळे V I P guest, chief guest, supporting partner या खूप सुंदर रीतीने त्यांनी मला सपोर्ट केला, इथे आले, त्यांनी उपस्थिती दाखवली, त्याच्याबद्दल खरंच मला खूप खूप मनापासून धन्यवाद करायचा आहे.
मॅडम, कारण की आपण म- म्हणजे तुम्ही चिंचवड पिंपरी ह्या ठिकाणी हा कार्यक्रम राबवत आहे, पुण्यामध्ये होतात काय काय ठिकाणी, तृप्ती मॅडम पण ह्या अ, कार्यक्रमाला उपस्थित होत्या आणि आउट ऑफ इंडियामध्ये हे जे चालतात फॅशन शो, पण तुम्ही रॅम्प वॉक हा साडीमध्ये करून दाखवतात, हीच खरंच मोठी मोलाची गोष्ट आहे, कल्चर आहे.
आपलं कल्चर आहे.
म्हणजे तुम्ही काय सांगू शकता याबद्दल? कारण की मराठी मातीमध्ये तुम्ही राहिलात, हे केलात सर्व, काय सांगू शकता?
आज मातृत्व दिन पण होता आणि माझ्याचा टायटलच तसं होतं, महाराष्ट्राची लावण्य सुंदरी आणि महाराष्ट्राचा लावण्य सम्राट. त्यामुळे महाराष्ट्रीयन लुक होता आणि आपली महाराष्ट्रीय संस्कृती ट्रेडिशनल आपल्याला जपता येतो. फॅशनमध्ये असं पण आपण फॅशन एका पद्धतीने वेगळ्या पद्धतीने सगळ्यांना सादर करू शकतो. हाच एक वे- आगळा वेगळा एक प्र- हे होता. माझा आता हा अ, तिसरा जो आहे सेशन म्हणजे ह्याच्यासाठी मा- महाराष्ट्राची लावण्य सुंदरी आणि महाराष्ट्राचं लावण्य सम्राट सम्राटचं सीझन थ्री आहे. तर असेच नेहमी मला प्रतिसाद मिळत राहतो आणि प्र पुढे पण मिळत राहावा असंच मला सगळ्यांकडून आशा आहे, अपेक्षा आहे. So thank you so much. सगळेजण माझ्याबरोबर अ, जुडले, सपोर्ट केला, सगळ्यांनी साथ दिली. पौर्णिमाताई, अ, अतुल गुंजाळ, अजून अ, तृप्तीताई देसाई असे चीफ गेस्ट, बाकीचे पण भरपूर लोक ज्यांनी मला सपोर्ट केला, त्यांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद.
तुम्ही काय सांगू शकता या कार्यक्रमाबद्दल ताईंच्या?
अ, मी पौर्णिमा लुणावत, C of Hirkoni social foundation. आजचा कार्यक्रम खरंच खूप छान होता, कारण त्याला एक वेगळं मार्गदर्शन होतं. मदर्स डे, किती मदरला कॅन्सर झालेत, तर त्यांना मदर्स डे सेलिब्रेशन हा एक सोशल कॉजनी आम्ही हा जो अ, अंजलीनी फॅशन शो घेतला, ह्यातले जे काही थोडं इन्कम होणार आहे ती त्या कॅन्सर पेशंट मदरला देणार आहे. ह्याच्यापेक्षा मदर्स डे सेलिब्रेशन काय असू शकणार आहे? म्हणून हा कार्यक्रम आज आम्ही केला. पहलगामचं खूप सॉरी हे झालं पहलगामचं, परत वॉर चालू आहे, लोक म्हणतात कार्यक्रम नाही करायचा, पण हा कार्यक्रम आम्ही मातासाठी केला म्हणून हा फंड त्यांना जाऊच आणि पोस्टपॉन करायचा नव्हता इव्हेंट, आणि आम्ही ट्रेडिशनमध्ये केलं, संस्कृती जपून केली, म्हणून हा मा कार्यक्रम आम्ही आज केला. आणि आम्हालाही थोडं दुःख आहे की भारतावर असं संकट आलं आहे, पण हा कार्यक्रम एक श्रद्धांजली म्हणून पण आम्ही सगळे एकत्र आले आणि श्रद्धांजली पण दिली.
खूप जणांनी छानपैकी गर्जना पण केली.
तर हो, आणि खूप गर्जना केली आणि लहान मुलांनी मदर्स डे विश केलं, तयार होऊन ते माझ्या मम्मी तिथं आहे आणि मदर्स डे अजून काय पाहिजे, म्हणजे ही संस्कृती जपली. जरी मदर्स डे भारताचा नसल पण आईला विश करणं हे प्रत्येक मुलाचं कर्तव्य आणि ते आज इथं संस्कृतीमध्ये दिसून आलं.
खूप छान. म्हणजे तुम्ही काय केलं, हा का जो कार्यक्रमाचा जो थोडं म्हणजे कार्यक्रमचा जो फंड तुम्ही थोडाफार कॅन्सरला पेशंटला देणार आहे. खूप छान. तुम्ही म्हणजे
एक थोडीशी फुलाची पाकळी आपण वेगळ्या पद्धतीने त्यांना मदत करणार, त्यांना प्रोत्साहन होणार.
खूप छान. म्हणजे असं समाजामध्ये समजा तुम्ही एकटे व्यक्तिमत्व असं असू शकता, पण अजून हजारांनी त्याच्यामध्ये भर घातला पाहिजे. अजून कोण काय सांगू शकता मॅडम बद्दल? बोला.
अ, सबसे अच्छा मुझे क्या लगा, अंजलि जी ने ट्रांसजेंडर को अ, ये किया, एक आगे एक प्लेटफॉर्म दिया है, वो मुझे बहुत अच्छा लगा। And specially on Mother's Day, mother के लिए ये एक बहुत डिफ़िकल्ट चीज़ है जो सामने आती है कि एक अ, मेरा बच्चा ये फेज से गुजर रहा है एंड उसको मैं कैसे प्रमोट करूँ। सो मुझे बहुत अच्छा लगा आज यहाँ पे आके देख कर के उन्होंने कैसे उन लोग को एक प्रमोशन दिया, मुझे बहुत अच्छा लगा। Happy Mother's Day to everyone and thank you Anjali ji for this very good initiative for transgender. Thank you so much.
आजचा कार्यक्रम जर सांगायचा तर खरंच आपण समाजाला काहीतरी देणं लागतो आणि एक अ, नागरिक म्हणून आपण ते नेहमीच करायला पाहिजे. आणि जेव्हा मला कळालं की असा काही कार्यक्रम आहे ज्याच्यामध्ये कॅन्सर पेशंट आणि थॅलेसिमिया पेशंट यांच्यासाठी, म्हणजे जे काही उत्पन्न होणार आहे या कार्यक्रमातनं ते त्यांच्यासाठी देणार आहे, तेव्हा मी ठरवलं की नाही, आपल्याला याचा भाग व्हायचा. आणि एक कसं आहे, आज मदर्स डे आहे, आपण आपल्या आईला दे काही देण्याइतके आपण कधीच मोठे होऊ शकत नाही, पण समाजाला जर आपण काही दिलं तर आपल्याला आपल्या आईचा आशीर्वाद आपसूक मिळतो. त्यामुळे आजचा हा कार्यक्रम खूपच उत्तम झाला आणि असेच कार्यक्रम यांनी करत राहावं अशी माझी इच्छा आहे.
Thank you, thank you.
खूप छान. अंजल अंजली मॅडमला खूप म्हणजे खूप विशेष हे करतात ते, म्हणजे खूप भरघोस प्रतिसाद भेटला या गोष्टीचा. खूप अंजली मॅडम असेच कार्यक्रम करत जावा. धन्यवाद. Baramati live Dnyaneshwar Waghmare.
त्यांना
हा, नको, चालेल. हा, बरोबर.
मी डॉक्टर श्रद्धा जवंजाळ, महाबळेश्वर तसेच अकलूजमधून आली आहे. दोन्हीकडे काम पाहत असते मी. महाराष्ट्र तसेच इंटरनॅशनल लेवलवर म्हणजे लंडनमध्ये सुद्धा जजचं काम पाहिलंय मी. दुबईमध्येही ब्युटी पेजंटचं काम पाहिलंय. अगदी शंभरपेक्षा जास्ती ब्युटी पेजंट्सला मी जज म्हणून काम पाहिलंय.
पण त्याच्यामध्येच तुम्ही ज्या पद्धतीने म्हणला की पिंपरी चिंचवड इथे कसा काय हा कार्यक्रम घेतला आणि त्याबद्दल कसं म्हणा, ते शहरांमध्ये हे कार्यक्रम होतच असतात, तिथल्या महिला कॉन्फिडन्स असतो, पण वेगवेगळे प्लॅटफॉर्म त्यांना सतत काहीतरी उपलब्ध होतच असतात. पण पिंपरी चिंचवड सारख्या ठिकाणी आज अ, पौर्णिमा लुणावत आणि अंजली यांनी हा प्लॅटफॉर्म उपलब्ध त्यांनी करून दिलेला आहे आणि अशा पद्धतीने उपलब्ध करून दिल्यामुळे महिलांना एक सुं- घरातून पा- बाहेर पडण्याची संधी मिळते, तसेच स्वतःमधला कॉन्फिडन्स जागृत होतो. त्याच निमित्ताने त्यांच्यामध्ये काही ज्या क- असतात गोष्टी की ज्या माहीत नसतात त्यांना स्वतःला सुद्धा की माझ्यामध्ये हे आहे, मी करू शकते. कारण मूल बाल आणि संसार सु- करू करत असताना त्यांना माहीतच नसतं की त्यांच्यामध्ये इतका कॉन्फिडन्स आहे की ते एका एका प्लॅटफॉर्ममध्ये जाऊन, ब्युटी पेजंटमध्ये जाऊन तिथं विन सुद्धा होऊ शकतात. बरं, जिंकणं ही नंतर झालं, पण तिथे पार्टिसिपेट करणं, सहभागी होणं हीच खूप मोठी गोष्ट असते. आणि माझ्या दृष्टीने जी जी कोणी पार्टिसिपेट केले ती प्रत्येक महिला ही विनर असते, कारण तिथंपर्यंत पोहोचणंच खूप मोठं अवघड असतं, मुलं बाळ आणि संसार सांभाळणं. आणि ज्या पद्धतीत या कार्यक्रमामध्ये इतर मुलींनीही अ, भाग घेतलेला आहे, मुलांनीही भाग घेतलेला आहे, त्यांचेही विनर झालेले, त्या सर्व विनर्सला माझे आणि सहभागी झालेल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तसेच या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे डे- डोंबिवलीवरून जे ग्रुप आलेला आहे, अगदी मुंबईमधून सुद्धा ग्रुप महिलांचा आलेला आहे, म्हणजे एवढे उत्स्फूर्त आहेत. यांनी या कार्यक्रमात जसा भाग घेतला तसाच त्याला सामा- सामाजिक कार्याची सुद्धा जोड अ, पौर्णिमा लुणावत यांनी दिलेली आहे. तर नक्कीच यांच्या या कार्यक्रमाला अशी माझी खूप खूप शुभेच्छा. आणि असे
आणि आज मातृदिन पण आहे मॅडम, बरोबर ना? आज मातृदिन आहे आणि सर्व महिला इथं एकत्र झाल्या आणि तुम्ही जे बघितलं इथलं वातावरण प- म्हणजे क्राऊड पण भरपूर आहे त्यांनी जो ठेवलेला, म्हणजे एकत्र तुम्ही काय सांगू शकता म्हणजे अजून?
खरं तर मातृदिन करणं म्हणजे मला तर असं वाटतं की मातृदिनीला तुम्ही शुभेच्छाच देऊ शकत नाही, कारण की मातृच्या म्हणजे आपल्या मातेच्या आशीर्वादाशिवाय आम्ही इथं नसतो, तर आपण काय तिला शुभेच्छा देणार. पण एक सोहळा असतो की आज स्त्री जन्माचा आपण सोहळा करतो, मातृत्वाचा सोहळा करतो, तर त्या सोहळ्या दिनाच्या निमित्ताने हे सुर छान प्लॅटफॉर्म उपलब्ध करून तिथं काम करणं आणि त्यातून तुम्हाला बऱ्याचशा ऍक्टिव्हिटीज होतात, कनेक्शन्स वाढतात. तिथे येऊन तुम्हाला नक्कीच या महिलांना वेगळा अनुभव मिळाला असेल, मैत्रिणी मिळाल्या असतील. आज एक वेगळा कॉन्फिडन्स घरी जाऊन सगळ्या आपल्या नवऱ्याला म्हणणार, बाबा मी ब्युटी पेजंट्सला जाऊन आले. मग हा जो कॉन्फिडन्स तुम्हाला मिळाला ना फार महत्वाचा असतो आणि तो या दोन महिलांनीच त्यांना इथे प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलाय. तर खूप छान गोष्ट आहे की आपण असं म्हणतो की दोन महिला एकत्र आल्या की नुसतं गप्पा मारतात, बडबड गप्पा, तर असं नाहीये बरं का. दोन महिला एकत्र येऊन हे एवढं मोठं विश्व आणि एवढं मोठं काम करू शकतात हे यातून त्यांनी सिद्ध केलेलं आहे. आणि प्रत्येक महिला ते दाखवून देतात की त्या करू शकतात. एक एक पाऊल आपण पुढे जातोच आहे, महिला उच्च ठिकाणी आहेत आणि आता आपण सुद्धा सगळे मार्गावर आहे, तिथे पाऊल टाकतोय, हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि या सर्वांना माझ्या त्या निमित्ताने शुभेच्छा की तुम्ही हे पाऊल थांबवू नका, असं चालू ठेवा.
आणि तुम्ही इंटर तुम्ही इंटरनॅशनल फिरून आला, म्हणजे बाहेर देशामध्ये पण तुम्ही जाऊन हे फंक्शन अटेंड करता, फॅशन शो झालं, हे झालं, त्यांच्या आणि यांच्या डिफरंट म्हणजे तुम्हाला काय वाटतं, म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये किंवा तिकडचं म्हणजे काय सांगू शकता म्हणजे थोडक्यात तुम्ही?
खरं तर फार फरक नसतो. कसं असतं माहितीये का की त्या आपल्या इंडियातल्याच महिला तिकडे पार्टिसिपेट काही जाऊन करतात, काही तिथल्या महिला असतात, पण त्यांच्यामध्ये जो कॉन्फिडन्स, कारण आपल्या इथे महिलांना ना पूर्ण सगळी म्हणजे दहा हात असतात, तुम्हाला मुलांची जबाबदारी बघायची आहे, तुम्हाला आईवडिलांची जबाबदारी बघायची आहे, सासू सासऱ्यांची बघायची आहे, घरातलं सांभाळ सांभाळायचे. आजकाल महिला जॉब सुद्धा करतात आणि वर जाऊन अशा आपल्या हॉबीज करणं हे तिथे नसतं. तिथे म्हणजे त्यांना फिगर मेंटेन करायची आणि आम्हाला तिथे जायचंय. हा डिफरन्स खूप मोठा पाहायला मिळतो. मग हे आपल्या महिलांचं एवढं मोठं भारतीय महिलांचं कर्तृत्व आहे की ते या सगळ्या आघाड्यांवर पाहून सुद्धा मी काय करू शकते हे दाखवून देतात जागतिक पातळीवर. तर अं, खरंच कौतुक करण्यासारखं आहे. आणि इव्हन साडी घालून सुद्धा रॅम्प वॉक करतात. हे सगळ्यात मोठे आज मी पाहिलेलं आहे की इथली प्रत्येक महिला आज मी बघितली, कोणी वेस्टर्न मध्ये नव्हती, प्रत्येक महिलांनी साडीमध्ये वॉक केलेला आहे कॅटवॉक. हाच खूप मोठा डिफरन्स मी तुम्हाला सांगेन की फॅशन शो वन पीस मध्ये वॉक करणं आणि साडीमध्ये हा खूप मोठा फरक आहे अं, आणि त्या आपल्या भारतीय महिलाच करू शकतात. तर निश्चितच अं, आपण पुढे आहोतच महिला एक पावलावर आणि या निमित्ताने या महिलांना खरंच मला असं म्हणायचं, थांबू नका असंच इथे या कार्यक्रमाच्या निमित्ताने अशीच तुमची प्रगती तुम्ही भारत चालूच ठेवा आणि माझ्या शुभेच्छा.
खूप खूप छान ताई सांगल्याबद्दल. कट करायचं ना.
मिसेस मध्ये number three, number twenty nine आहे. तिसरा नंबर आहे एक.
मेरा नाम आरव पटेल है. मेरे को ये शो बहुत अच्छा लगा और ये शो अंजलि मैडम ने ऑर्गेनाइज किया था और ये एक फैशन शो था जिसमें मैं किड्स कैटेगरी में पार्टिसिपेट किया था और मुझे ये शो बहुत अच्छा लगा और इसमें अलग अलग के प्रकार थे और मैं और अंजलि मैडम को मैं thanks करता हूँ कि मेरे को ये अपॉर्चुनिटी देने के लिए और ऐसी अपॉर्चुनिटी देते रहे.
नमस्कार, माझं नाव साईश्वरी माधुरी शिवाजी सनस. मी महाराष्ट्राच्या लावण्य सुंदरीची विनर आहे. मला अंजली मॅम आणि रेणू मॅमला thank you बोलायचं आहे. त्यांनी मला हा स्टेज दिला आणि त्यांनी मला पार्टिसिपेंट करायची संधी दिली. धन्यवाद.
माझं नाव प्रतिष्ठा राज सोनवणे. मला हे संधी दिल्याबद्दल मी अंजली मॅमला thank you करते. Thank you so much Anjali ma'am. आहे. मला फाउंडेशन मध्ये सर्टिफिकेट आणि मेडल वगैरे भेटलं आहे. Thank you Anjali ma'am आणि रेणू मॅम, मला ही संधी दिल्याबद्दल thank you.